वा बोचरी ती गनिमासाठी आणि ते पुढचं लय भारी म्हणतात ते. हा.
आपला प्राणवायू.
आपल्यासाठी तो प्राणवायू.
महादेव. डेडिकेशन काय असतं माहिती आहे का? हे पोरं कारमध्ये बसून सन सात वाजचे प्रॅक्टिस करताय की पोरांना शिकवायचं. आपल्याकडे कमी दिवस आहे. तुम्हाला दाखवतो, थांबा एक मिनिट. प्रद्युम्न, ओमकार, ओम्या इकडे बघ. ओमकार सात वाज घेताय पोरं, विषय आहे का? ढन ठन टक ठन टक ठन ठन टक टक. नमस्कार. तर काय प्लॅन आहे? हा व्लॉग कायसाठी?
आपण अ, उद्या मोहिमेला चाललोय रायगडावरती.
रायगडावरती. आता कुठे चाललोय?
आता रोहनच्या रूमवरती दांडू घ्यायला चाललो.
हे सांगायची गरज नव्हती, पण काहीतरी टाकायचं म्हणून <laughs> टाकलेलं आहे. आता हा ब्लॉग त्यासाठीच राहील. काय किती दिवस आहे? पाच दिवस जाणार आहे आम्ही. पाच ना?
हा, पाच दिवस.
पाच दिवस आहे, तेव्हा अपडेट देईन काय होतं काय नाही. सकाळी भेटू.
दोन बॅचेस कर सरळ टायमिंग विचार.
काय ए त्याला ते दे रे बाबा.
पाच वाजता यायला पाहिजे.
ए टीम वर्क. अरे ते सोड, आम्ही हाय नाही चार दिवस, मग काय सांभाळून.
तू पण चाललाय?
हा, मी पण चाललोय.
बरं ठीक आहे, काहीतरी भावा तिथं जाऊन चांगलं कर. तो पण आम्ही इथले प्रॅक्टिस घेतो.
चांगलंच कर. Best of luck, best of luck.
Give you best result.
चालू आहे पोरं जोशात आहे. ए असं नको करू, थांब थांब, नीट नीट. हा काय आपल्याला प्रवासाचा श्री गणेश करायचा आहे. पॅन्ट दादा आता आपलं. ए थांब थांब, नारळ फोडणार आहे, एक मिनिट. तू कशाला आलाय? जाऊ दे.
हे या खाली या.
चालले चालले लवकर.
उलटा धरलाय. गणपती बाप्पा
मोरया. आमचा प्रवास सुखाचा जाऊ द्या, ही देवाचरणी प्रार्थना.
दे एक त्याला दे, एक आपण खाऊ. ए त्यो दे, त्यो काढून इथं
ए पेट्रोल तर झालं बघ इथं.
ये राहुल्या, आपल्या दोघांना तर ऍडजस्ट कर.
बसा बसा.
अरे मांडीवर जाय.
ए बाबा, ए नाही, काय गरज नाही, मी इथं बसतोय.
टाटा राहुल्या.
लग्या लग्या क्या चाहिए तेरे को?
पुढे वागी.
जय.
अरे खाली पडतो. बस बाबा खाली.
थोडा वेळ बस.
अवघड होईल.
अरे हाईट कस काय लहान झाली रोहन? अच्छा, खाली बसला होता होय.
राम.
जय श्रीराम. आता तर आरामात आहे, बघू पुढं काय होतंय.
हा, पुढं कोणाची किती सुस्ती बघू आपण त्याच्यावर ठरवू.
जेवणा जेवणासाठी थांबलोय आता. खा
जेवण काय नसतं, जेवण डबा वगैरे आणलाय आपण.
नाही नाही, आता खायचं आणि झोपायचं. झोप झोपण्यासाठी खरं खाताय आम्ही, बाकी माहित नाही काय काय. बघू.
ही बिली वा बिली, हे बिली वा.
थांब थांब, दाखवतो दाखवतो, एक मिनिट. तुम्हाला मांजर दाखवतो. काय किती मांजर भाषे.
होय पीठ आता हे हॅलो मिस्टर बिली.
चेहरा दाखव ना, चेहरा.
हा. मला वाटतं मी काय ते खायला लागलो. मी मी भूक लागली मला, तुला काय खायला देऊ? को जी की का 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 की का चा चा माझ्या पोटच खा. चार दिवस जेवण नाही भेटणार.
एवढे बिस्किट पुढे आणले तोंड. अरे काय रे, तोंडात.
धोका असला घाण धोका झालाय ना भेंडी, तुम्हाला सांगतो. हिच्या हॉटेलमध्ये खाल्लं ना, कुठे गेले त्या, तुम्हाला टाकतो मी नंतर ते हॉटेलचं नाव. आईच्या बस चाळीस रुपयात बे, आपल्या जे दहाचे पोहे भेटतात ना.
शिळे शिळे पोहे, शिळे पोहे, शिळे पोहे दिले.
लक्ष देऊ जायचं नसतं. आपण पोटाली पण हॉटेल तरी खायला पाहिजे होतं माणसानं. लय अरे कसला चाळीस रुपयाचे पोहे भेंडी, मी दुसरं काहीतरी खाल्लं असतं पोरांना. लय बेकार, असला मूड खराब झालाय ना, भूकन भूक लागली आहे. हे डबा काढ बाई, तो काढलाय तो धोका.
मगाशीच म्हणत होतो.
काय?
डबा खाऊया.
अरे हो की, मी कुठं नाही बोलत, डबा आता जो आणलेला, पण म्हणून काय माहिती.
आता आज खायचं असलं तर खाऊ शकतो.
आहे की डबा?
गेला असतं बोंबलत चायला.
एवढूसा सांबार त्या वाटीमध्ये.
लिंबू पण पिळून खाल्लाय ना. चमचा बुडवला की संपलं.
परत परत सातारा झाल्यानंतर पोहे मागाल का?
अरे जा, नाही बाई, पोहे नाही बाई, बॅड एक्सपिरियन्स विथ पोहे बाई त्या अ?
त्याचं नाव आहे रजत लक्ष्मी.
अरे अरे खड्ड्यात गेले भेंडी ते दुकान, मी सपत सांगतोय, मला नाही पुरवडलं ते. ट्रॉमा, मला पोह्यांचा ट्रॉमा झाला साताऱ्यामधल्या पोह्यांचा ट्रॉमा. भेंडी काय म्हणतो प्रतिभा?
बरोबर, शिळे पोहे.
बरोबर? तू पुढल्यामध्ये काय भेटलं असतं चाळीस रुपये?
कॉन्फिडन्सनी मागितलं, म्हणलं वीस रुपये आले. चाळीस रुपये. मी पण तोंडावरून सांग, पोहेच पाहिजे मला.
मी अपेक्षा केली कमीत कमी पंचवीस एवढे, पंचवीसच्या भेळ एवढे पोहे येतील.
बाई शपथ.
तेवढं पण नाही आलं.
पोहे चाळीस रुपये एवढे येणार आहे?
अरे
पण भेटले नाही.
अरे उल्लू बनायला लागलो असं.
कांदे पोहे कोणी विचारलेले?
कुठल्या कोपऱ्यात गेलं ते पण कळालं नाही.
कांदे पोहे कोणी विचारले?
ए खरं.
अरे चाळीस रुपये एक किलो पोहे आले असते, करून खाल्ले असते.
ए, हा भेंडी खरी गोष्ट आहे.
हो, खरंच भेंडी.
आपल्या जेवढा याच्यात अं, लागलाय ना एकत्र पो- कसले पोहे खाल्ले असते आपण ते.
अख्खी सगळ्या दोन दोन जेवले असते तुम्ही.
आपण केले होते ना बॅडी, आपण इकडे केले होते पोहे.
आपण वापस येऊस तर पोहे खात बसलो.
अरे कसले भारी झालते बाई पोहे.
अरे पोटभर खाल्लेले, नंतर नंतर ते हलू हलू पोट हलू हलू खाल्लेले.
हा, उरले होते. आम्ही बनवलं होते बाई रूमवर, कसले भारी झालते.
तीनशे रुपये पोहे.
विथ दही होती ना रे, दही आपण हे केलं होतं, कसलं भारी केलं होतं भेंडी.
हा मग अरे वीस रुपयात पोटभर पोहे खाल्लेले आपण.
बेकार. डब्बा उघडायचा आता. नाही नाही, आता डब्बा उघडा, मला लागली भूक भेंडी, मला झोपायचं आहे आता. काय करायचं? मला जागे नाही राहणार, नंतर प्रॉब्लेम व्हायचे.
हे बघा, खोकला, सर्दी, ताप, हमारे पास आओ, सब है हमारे पास. कापून घेतला, फाडून घेतला, शिवून घेतला, सगळं
आता पोहोचले.
गोड्यांचा विषय होतोय, गोड औषधींचा.
काय झालं?
जाऊ दे बाबा.
हॅलो, काय म्हणला? Email S U R Y A A नाही आहे त्याच्या पुढे, हे बघ. Hello, S U.
आई शपथ, मस्त करायला लागलं.
इथून आपली आत महाबळेश्वरात येण्याचे चार्जेस लागतील का? मला वाटतं नाहीत ना लागत. तिकडून वाई मार्गे गेले की लागतात ना? हा, नाही, मोहिमेत गेले सांगणार आहे, पण इथूनच आपण.
काय माहित लागलंय काहीतरी. छान आहे पण एवढं नक्की.
हा, म्हणजे महाडला जायचं पण सांगायचं आहे.
ए, कुठे आहे आपण आता?
धन्यवाद सेफ पोचवल्याबद्दल.
आमची तर फाटलेली.
<laughs> ए, काय करायचं अभिषेक, कुठे जायचं आपण?
हा, आता वर जायचं उमरटला, मेन उमरटला.
तर पोहोचले जागेवर, आता काय करायचं? उमरटला. अच्छा, मग खाली काय म्हणजे इथे काय मग आता?
कोणाला याच्या सारखा मफलर पाहिजे असं सांगा मला, माझ्याकडे आहे एक.
आम्ही पोहोचलोय उमरटला, आता तयारी झाली सगळी, निघायचं इथून, मेन उमरटला जायचं.
याच सारखा.
कडे.
चले चले चल चल.
काटे कुठे?
ते अरे ती
आपल्या बरोबर
तुला मी माझं नाव माहिती आहे? अरे तुझं माहित आहे तुला. हा आमचा ब्लॉगर राहुल. माझ्याकडे आहे रे, माझ्याकडे. कोणाच तरी मोबाईल पंचायत तुझाच दिला होता I guess. हे तरी ठेव तुझ्यापाशी. हाच आहे ना?
रोहन, कसा आहे तुझा एक्सपिरियन्स या अंधाऱ्या रात्री, काळोख्या रात्री एकटा चालण्याचा?
हा.
एकटा नाही म्हणजे पण मग काय वाटतंय, पहिले मोहीम आहे ना, काही शब्द?
मग काय, एकदम फाटून जाम.
का फाटेल का इथे?
दुसरं
असं काय हाय बी नाही प्राणी गिणी की फाटीन.
ऍक्सिडेंट बघितला ना भाई.
I ॲक्सिडेंट एवढा काय खुश होतो बघितलं, याचा काय एक्सपिरियन्स आहे भेंडी. <laughs> तुम्हाला काय वाटतं, तुमची पहिली मोहीम आहे, सांगाल काय?
छान वाटलं, फक्त एकच की ते चुकीचं झालं मोहिमेमध्ये ते थोडंसं, बाकीचं ओके महाराजांच्या कृपेने.
हां ते ठीक आहे, ओकेच आहे. बघूया आता बाकीच्या बाकीच्यांच्या पण प्रतिक्रिया घेऊयात आपण. असली मराठी का बोलतोय मला समजत नाही येत तरी. खरं तर मला पण माहीत नव्हतं, मी फक्त raigad जायचं त्या नावावर आलो होतो इथे. मोहीमचा विषय काही खरा माहीत नव्हता मला, पण काय सांगता येते का रे, देवाच्या मनात होतं बहुतेक.
raigadला असं तसं जायचं नसतंय, मोहीम करूनच जायची.
हा मोहीम करून जायचं म्हणून काहीतरी.
खरा मावळा कसं जातोय सेम जायला पाहिजे तसं.
नाही खरी गोष्ट आहे, देवाच्याच मनात होतं निघायचं.
सांगा, raigad गेलो पण मोहीम करून गेलो.
मग काय,
हा वरती ट्रेन मला तरी वाटतं.
हा
शिवजयंती फक्त एकोणीस फेब्रुवारीला होती का?
हा ते पण एक आहे, ते पण एक आहे.
बघू घे, वरती वाजवायला मिळेल की raigad तुला, raigad वरती वाजव.
<laughs> पहिलीच माझी पण पहिलीच आहे. काय म्हणता मोहीम चांगली जाईल असं वाटतं, काहीतरी नवं शिकून जाईल इथून.
ए अरे चला की रे.
अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार.